नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, सध्या आता पेरणीपूर्वीचा काळ असताना शेतकरी किंवा PM किसानचे लाभार्थी हे PM किसान तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. अशातच सरकारकडून आता सॅच्युरेशन ड्राईव्ह हा राबवण्यात येत आहे. या अंतर्गत आता 5 तारीख ते 15 जूनपर्यंत हा सॅच्युरेशन डे राबवण्यात येत आहे. या 10 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांनी आपली Ekyc, जी प्रलंबित Ekyc असेल अशा शेतकऱ्यांनी आपली Ekyc करायची आहे, तरच त्यांना 17वा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा याचा लाभ मिळणार आहे. तरी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली Ekyc करायची आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना जर PM किसानचा 17वा हप्ता हवा असेल व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हवा असेल तर सर्व शेतकऱ्यांनी एकदा आपलं स्टेटस बघून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला लँड सीडिंग येस आहे का, त्याच्यानंतर आधार सीडिंग येस आहे का व आपली Ekyc yes आहे का, हे तिन्ही स्टेटस जर येस असतील तर आपल्याला 17व्या हप्त्याचा व नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. जर यापैकी आपलं लँड सीडिंग नो असेल तर आपल्याला आपल्या कृषी सेवकाशी संपर्क साधायचा आहे, त्यांच्याकडे सातबारा 8 व एक प्रतिज्ञापत्र घेऊन जायचं आहे व आपलं लँड सीडिंग येस करून घ्यायचं आहे. ज्यांचं आधार सीडिंग नो असेल अशा शेतकऱ्यांनी बँकेमध्ये जाऊन आपल्या बँक पासबुकला आधार हे सीडिंग करून घ्यायचं आहे, बँकेच्या पासबुकला आधार हे जोडून घ्यायचं आहे व ज्यांचं Ekyc बाकी आहे त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये ॲपमध्ये Ekyc करून घ्यायची आहे किंवा CSC केंद्रावरती जाऊन Ekyc करून घ्यायची आहे. मित्रांनो, यानंतरचा राहिलेला प्रश्न की 17वा हप्ता हा कधी मिळणार आहे व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा आपल्याला कधी मिळणार आहे, याबाबतची शेतकऱ्यांना लागून राहिलेली आतुरता. मित्रांनो, याबाबतचं ट्विटर हँडलवर एक पोस्ट टाकण्यात आलेली आहे. त्या पोस्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे की सर्व लाभार्थ्यांनी आपली Ekyc करून घ्यावी व PM किसानचा 17वा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये टाकण्यात येणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणा ही बुलढाणा डिस्ट्रिक्टच्या ट्विटर हँडलवरती करण्यात आलेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्याला 17वा हप्ता व नमो शेतकरीचा चौथा हप्ता मिळवण्यासाठी लवकरात लवकर या तिन्ही कंडिशन येस करून घ्यायचे आहे व Ekyc करून घ्यायची आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.